मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. राज्यामध्ये आणि अर्थात देशामध्ये देशाचा कारभार निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून हा ईव्हीएम मशीनवर चालतो आणि केंद्र सरकार सरकार कुठलंही असू द्या आणि सरकार कुठल्याही पक्षाचं असू द्या, मी देशाच्या लोकशाहीबद्दल चर्चा करतोय, त्याच्यामुळं मला कुठल्या पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही किंवा नेत्याच्याही विरोधात चर्चा नाही करायची. मला माझ्या देशातल्या लोकशाहीबद्दल बोलायचंय जी टिकली पाहिजे. परंतु आमच्या इथली राजकीय व्यवस्था या देशातली लोकशाही टिकूच द्यायची नाही या पद्धतीनं प्रयत्न करते. एक साधी महानगरपालिकेचा महापौर ठरवण्यासाठी तुम्ही ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करता. सरकारचा निवडणुकीचा निर्णय अधिकारी तिथं हाताने काहीतरी छेडछाड करतो, घोटाळा करतो आणि जो निकाल निवडणूक निर्णय अधिकारीने द्यायचा असतो त्याच्या अगोदरच पक्षाचे ज्यांचा महापौर व्हायचा आहे त्या पक्षाचे कार्यकर्ते पाठीमागेच उभे असतात, पळत येतात, खुर्चीवर बसवतात, अधिकारी उठवून लावतात आणि लगेच महापौर जाहीर केला जातो. एवढी तत्परता आणि गडबड कशासाठी? मी चर्चा करणार आहे या सगळ्या विषयावर. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी ईव्हीएम मशीनच्या विरोधात असणारा आणि ईव्हीएम मशीनचं सत्यता आपल्या समोर मांडणारा एक या देशाचा सर्वसामान्य नागरिक. मित्रांनो, आपण ईव्हीएम वर आक्षेप घेतोच, परंतु ही दोन दिवसापूर्वी घडलेली घटना आहे, त्याच्यामुळं आज दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे आणि साधारणतः एकतीस जानेवारी किंवा एक फेब्रुवारीचीच घटना आहे, जी पंजाबच्या अर्थात आम आदमी पार्टीची ज्या राज्यामध्ये सत्ता आहे, मग ते दिल्ली असेल किंवा पंजाब असेल, चंदीगड नावाची महानगरपालिका ज्या शहरामध्ये आहे त्याचा महापौर ठरवायचा होता. महापौर ठरव आपल्या पक्षाचा व्हावा हे काँग्रेसलाही वाटत होतं, आम आदमी पार्टीलाही वाटत होतं आणि भाजपला सुद्धा वाटत होतं. देशात भाजपची सत्ता आहे, बऱ्याच राज्यांमध्ये महाराष्ट्रासहित भाजपची सत्ता आहे. ईव्हीएम मशीन आहे म्हणूनच सगळे म्हणजे नेते सत्ताधारी हे पदाचा किती गैरवापर करू शकतात. ते बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी निवडणुका घेऊ शकत नाहीत, तर ते ईव्हीएम मध्ये छेडछाड करून त्या ठिकाणी सत्तेत येऊ शकतात. हाच फॉर्म्युला फक्त त्यांना माहिती असावा आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे चंदीगडच्या त्या महापौरच्या निवडणुकीचं उदाहरण आहे.
महापौरांची त्या ठिकाणी निवड होणार होती, परंतु भाजपचे त्या ठिकाणी वीस नगरसेवक आहेत. काँग्रेस आणि आम आदमी पार्टीने चंदीगड महानगरपालिकेमध्ये, जसं आता ते इंडिया आघाडीमध्ये सुद्धा आहेत, त्यांनी तिथं युती केलेली आहे आणि त्या दोघांचे मिळून त्या ठिकाणी वीस नगरसेवक आहेत. म्हणजे भाजपचे सोळा, म्हणजे मी मगाशी भाजपचे वीस म्हणालो, क्षमा करा, भाजपचे सोळा नगरसेवक आहेत. चंदीगड महानगरपालिकेच्या महापौरांच्या या सगळ्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये भाजपचे सोळा आणि काँग्रेस आणि आम आदमी पार्टीचे, तुम्ही सांगा डोळे झाकून, महापौर कुणाचा होणार? महापौर कुणाचा होणार? महापौर हा काँग्रेस आणि आम आदमी पार्टीचा होणार, कारण की त्यांच्याकडे वीसचा आकडा आहे, भाजपकडे सोळाचाच आकडा आहे. सोळाचा नगरसेवकामध्ये तर ते महापौर ठरू शकणार नाही. खेळी काय केली बघा, तुम्ही सुरुवातीला पण व्हिडिओ पाहिलेलीच आहे, अजूनही व्हिडिओ पहा, बघा इथं काय काय दिसतंय ते. निवडणूक तिथला जो निवडणूक निर्णय अधिकारी आहे तो खुर्चीवर बसलेला आहे, निकाल देणार आहे. ईव्हीएम त्या मशीनमधून त्यांनी त्यांचं मत त्या ठिकाणी दिलेलं आहे, सांगून मतदान सुद्धा टाकलेलं आहे. नंतर अधिकारी त्याच्यावर खाडाखोड करतो. त्या वीस मधले आम आदमी पार्टीच्या आणि काँग्रेसचे जे वीस नगरसेवक आहेत, ज्यांनी वीस मत टाकलेले आहेत, त्याच्यातली आठ बाद केली जातात. राहिले वीस मधले आठ बाद केल्यावर बारा, बारा बाद केले की त्या ठिकाणी सोळा भाजपचे आहेत, म्हणजे महापौर कुणाचा होणार? बरे, या महापौराच्या निवडीवर शुभेच्छा देशाचे प्रधानमंत्री देत आहेत, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब देत आहेत. याचा अर्थ हे सगळं कुठून ठरलं होतं? तर त्या महापौराची जबाबदारी ज्या व्यक्तीवर दिली होती ते आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत विनोद तावडे साहेब, जे बिहारचे सुद्धा प्रभारी होते आणि त्यांनीच आता नितीश कुमारांना जे तेज तेजस्वी यादवांसोबत बिहारच्या सत्तेमध्ये होते त्या सत्तेतून त्यांना परत बाहेर काढलं, परत जुनं प्रेम त्यांना सांगितलं की आपण एकाच प्रेमाचे वाटेकरी आहोत. ते विनोद तावडे साहेब या महापौराची म्हणजे निवडणूक प्रक्रिया चंदीगडची म्हणजे कशी आपल्या बाजूने फिरवता येईल या पद्धतीचं सगळं षडयंत्र करायला तिकडे गेले होते. मला फक्त एवढाच मुद्दा सांगायचा आहे की बघा, हे अशा पद्धतीनं घडतंय आणि देशाच्या लोकशाहीला, देशाच्या जी सार्वभौम जी काही आपण धर्मनिरपेक्षता, समाजवाद ह्या सगळ्या गप्पा मारतो आणि ज्या लोकशाहीची मूल्य पवित्र मतदारांच्या मतावर आहेत आणि तीच जर पायदळी तुडवली जात असतील प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून, प्रशासकीय यंत्रणेकडून, अर्थात ईव्हीएम मशीन हा प्रशासकीय यंत्रणेचाच भाग आहे, आणि मग हे जर सगळं असं होत असेल तर हे फार मोठं गौड बंगाल आहे. म्हणजे ज्या महापौर पदाच्या निवडणुकीसाठी देशात म्हणजे केंद्र सरकारची म्हणजे पूर्ण यंत्रणा कामाला लागू शकत असेल आणि सगळ्यांचं लक्ष महानगरपालिकेवर असेल, तर उद्या भविष्यात जर तुम्ही ग्रामपंचायतीच्या जरी निवडणुका लावल्या आणि सगळ्या ग्रुप ग्रामपंचायतीचे लोक गोळा करून प्रधानमंत्र्याची सुद्धा सभा ठेवू शकतात, एवढं त्यांनी निवडणुकीवर कॉन्सन्ट्रेट केलंय. म्हणजे आता हे चांगलं आहे, वाईट आहे, योग्य आहे, अयोग्य आहे, कुठल्याही सभेला आणणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आमच्या लोकशाहीला कसं त्या ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून धोक्यात आणलं जातं? मत दिलंय कुणाला, मताचा बहुमताचा आकडा असून सुद्धा जर त्यांच्या तोंडचा घास काढून घेतला जात असेल तर आता तर चारशे पारचे स्वप्न बघतायत, मिळाले पाहिजेत, त्यांचा हक्क आहे तो, कसेही मिळवा, तोही तुमचा हक्क आहे. पण तो बॅलेट पेपरवर मिळतो का बघा. ईव्हीएम मशीनच्या जीवावर जर सत्ताधारी लोक कशाही पद्धतीनं तोडून मोडून जर सत्ता आणणार असतील, आता काय नगरसेवक पळवायचंच राहिलं होतं फक्त, ते पळवू शकले नसतील म्हणून हा खेळ केला. पण किती मोठं षडयंत्र. शेवटी शासकीय अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी हा सुप्रीम असतो निवडणुकीमध्ये त्या त्या भागातला. जसं निवडणूक आयोगाचे सन्मान्य आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त हे जसं कंट्रोल आहे आहेत सगळ्या ह्याच्यातले, तसं त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर आहेत. जिल्ह्याच्या नंतर मग डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार पर्यंत ते जे काही अधिकारी नेमलेले असतात हे त्याच्यावर कंट्रोल असतात. तेच जर एखाद्या पक्षाशी, विचारधारेशी जर कनेक्टेड असतील तर तिथं कुठलाही अधिकारी टाकून त्यांना काही घोटाळा करता येतो. ही यंत्रणा म्हणजे सटीक कल्पना या सगळ्या लोकांची, आणि हे असं घडतंय. मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, ईव्हीएम मशीन, बाकी पक्षविरोधी तुम कुणाला काय बोलायचं असेल, मी नाही कुणाच्या पक्षाच्या, मी सत्ताधाऱ्यांच्या विरोध म्हणजे विरोधात बोलणार नाही आणि विरोधकांच्याही विरोधात बोलणार नाही. कारण आजचे सत्ताधारी उद्या विरोधक होऊ शकतात, पण आजचे विरोधक उद्या सत्ताधारी झाले आणि परत ईव्हीएम मशीनच्या जोरावर जर गैरवापर करायला लागले तरीही Santosh Shinde बोलणार. याचं शुद्ध कारण असं आहे, आम्हाला आमचं मत हे आम्हाला इथली लोकशाही मजबूत करण्यासाठी असलं पाहिजे, तुमची घरं भरण्यासाठी नाही. आणि त्याच्यात जर घोटाळे करणार असतील तर हे फार चुकीचं आहे. आणि हे म्हणजे सोळा नगरसेवक असणाऱ्या भाजपने वीस नगरसेवक असणाऱ्या आप आणि काँग्रेसला धूळ चारून कसा घोटाळा करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा सगळा खेळ केला हे तुमच्या समोर आहे. म्हणून सावध राहा, बाकी तुम्ही सुज्ञ आहात. ईव्हीएम मशीनवर बंदी घातली गेली पाहिजे तरच लोकशाही टिकेल, नाहीतर अशी हुकुमशाही तुमच्या नजरेसमोर क्षणाक्षणाला दिसेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.